राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र गौरव रथयात्रेचा शुभारंभ पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते मुंबई प्रदेश कार्यालयामध्ये पार पडलाय. यानंतर ही रथयात्रा सिंधुदुर्ग येथे पक्षाचे प्रदेश सरचिटणीस बाप्पा सावंत यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राष्ट्रवादी पक्षाच्या हजारो कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष अबीद नाईक यांनी या रथयात्रेचं जल्लोषामध्ये स्वागत केलं आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून वैशिष्ट्यपूर्ण नद्या आणि संगम येथील पाणी आणि माती या रथयात्रेतून मंगल कलशाच्या माध्यमातून मुंबई येथे घेऊन जाण्यात येणार आहे. एक मे दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र दिनानिमित्त हा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. ही रथयात्रा सिंधुदुर्गात आल्यानंतर मालवण येथील सिंधुदुर्ग किल्ल्यावरती या रथयात्रेचं स्वागत करण्यात आलंय. या संपूर्ण कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील असंख्य राष्ट्रवादी पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला पदाधिकारी तसंच कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. तर ढोलताशांच्या पथकात हा संपूर्ण नेत्रदीपक असा सोहळा संपन्न झाला आहे. संपूर्ण कार्यक्रमाचा शुभारंभ महाराष्ट्रगीत आणि राष्ट्रगीताने करण्यात आला असून या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यापूर्वी काश्मीर पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये जे भारतीय निष्पाप नागरिक मारले गेले त्यांना श्रद्धांजली देखील वाहण्यात आली आहे.
चार विभागांमध्ये पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, konkan, मराठवाडा या विभागांमध्ये आपल्या या एक मेच्या एक पासष्टव्या दिनानिमित्त चारही विभागांमध्ये गौरव रथ जो ऐतिहासिक गड किल्ले, ऐतिहासिक नद्या, ऐतिहासिक देवळे यांची माती, पाणी व फुलं फुलं ह्याचा संग्रह करून एक मे दिवशी हुतात्मा स्मारक मुंबई येथे घेऊन जाऊन तिथे कार्यक्रम ठेवण्यात आला आहे. त्याचबरोबर पासष्टव्या एक मेच्या दिनानिमित्त राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने वरळी येथे जांभोरी मैदान येथे एक मे ते चार मे पूर्णपणे एक मेच्या दिनानिमित्त कार्यक्रम ठेवण्यात आले आहेत. आज आम्ही राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने सिंधुदुर्ग जिल्ह्यात हा जो रथ आला आहे konkan विभागाचा, konkan विभागाचा रथ आम्ही आज सिंधुदुर्ग किल्ल्यावरील माती आणून, विजयदुर्ग किल्ल्यावरील माती आणून, त्याचबरोबर आपल्या रामेश्वर मंदिराचे पुष्प, त्याचं अमृत, त्यानंतर इतर नद्यांचं पाणी आज आम्ही इथे त्याचं पूजन करून त्या कलशांमध्ये अर्पित केलेलं आहे. आणि हा कलश पूर्णतः रत्नागिरी, रायगड आणि ठाणा या भागात नेण्यासाठी ही जबाबदारी आमचे आदरणीय राष्ट्रवादीचे कोकणचे नेते बाप्पाजी सावंत साहेब यांच्यावर दिली आहे. त्या